नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर lasalgaon. त्यानंतर या ठिकाणी एक महत्त्वाची सूचना आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करून चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. शेतकरी मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये काय महत्त्वाची लाईव्ह अपडेट आलेली आहे, सोलापूर या ठिकाणी काय बाजारभाव निघाले, कांद्याच्या भावात किती बदल झाला, सविस्तर थोडक्यात जाणून घेत आहोत. करू शकता आज दिनांक 30 जानेवारी 2024 आज रोजीचे बाजारभाव आहे. तर बाजार समिती सोलापूर श्री शैलीरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 280 कांदा गाड्यांची आवक झालेली आहे. तर सुपर गोळा कांदा आज 1600 ते 1700 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो तर मोठा कांदा 1450 ते 1500 रुपयापर्यंत चालू आहे. मोकळ कांदा 1350 ते 1400 रुपयापर्यंत चालू आहे. मीडियम कांदा 1200 ते 1300, गोलटा कांदा 1000 ते 1100, गोलटी कांदा या ठिकाणी बघितलं शेतकरी बांधवांनो तर 700 ते 800, चिंगळी कांदा 400 ते 500, जोड कांदा 400 ते 500, श्रीशैली रप्पा जावळे सोलापूर. नवीन कांद्याचे बाजारभाव आपण बघितले आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचे हे बाजारभाव चालू आहे आज रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 30 जानेवारी 2024 मंगळवारचे बाजारभाव 400 कांदा गाड्यांची नगांची आवक झालेली आहे. तर लाल कांद्यासाठी 400 नग, तर कांदा आवक अंदाज क्विंटलमध्ये बघितली तर या ठिकाणी बघितलं 6000 क्विंटलची दाखल झालेली आहे. तर बाजारभाव लाल कांद्यासाठी या ठिकाणी बघितलं कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1201 आणि सरासरी 1100 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. कांद्याच्या भावात मोठी पडझड झाली आहे. दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे कांदा भाव घसरल्याने lasalgaon बाजार समितीमध्ये काल दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी कांदा उत्पादक शेतकरी बांधव व कांदा संघटनेने तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले व आंदोलन करण्याचा इशारा दिला. जोपर्यंत कांद्याची निर्यातबंदी उठत नाही तोपर्यंत आंदोलन करण्याचा इशारा कांदा संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी दिला आहे. कांदा संघटनेने दिला आहे. कांदा आक्रमक भूमिका कांदा उत्पादक शेतकरी बांधवासोबत कांदा शेतकरी.